नमस्कार, Piya family आणि किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज स्पेशल मेनू आहे कोकणामधली प्रसिद्ध काजूची भाजी. तर ती काजूची भाजी कशी बनवायची तर पाहूयात. कढईमध्ये 2 चमचे तेल, तेल चांगला गरम झाल्यानंतर छोटा चमचा राई, छोटा चमचा जिरं टाकायचं आहे आणि कढीपत्ता आणि 2-3 ठेचलेल्या लसूण पाकळ्या, किंचित हिंग, एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक कापलेला आहे. कांदा टोमॅटो चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार. इथे मी 150 ग्रॅम काजू घेतलेले आहेत. काजू चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आपला कांदा टोमॅटो हा चांगला फ्राय झालेला आहे. 3 चमचे मालवणी मसाला. कांदा टोमॅटोमध्ये मसाला चांगला फ्राय करून घेतलेला आहे. तर यामध्ये धुतलेले काजू टाकलेले आहेत आणि एका बटाट्याचे तुकडे यामध्ये टाकलेले आहेत. बटाट्यामुळे भाजीला चांगला घट्टपणा येतो. भाजी चांगली मिक्स करून झाल्यानंतर त्यात थोडेसे पाणी टाकून आणि झाकण ठेवून, झाकणावरती पाणी ठेवून 15 ते 20 मिनटं भाजी ही चांगली शिजवून घ्यायची आहे. भाजी मधून अधून चेक करायची आहे. पाणी कमी वाटल्यास परत झाकणावरचे पाणी टाकायचे आहे आणि भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. 15 ते 20 मिनिटात आपली काजूची भाजी तयार आहे. चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. काजूची भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत एकदम टेस्टी लागते. एकदा नक्की काजूची भाजी करून पहा आणि रेसिपी आवडल्यास like, share आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.